जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक पंधरा. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. मनाला बोध दिले समर्थांनी. मन मन कुठे आहे? प्रत्येक मनुष्याला मन आहे की नाही? पण त्या मनाला सत्य सांगितलंय समर्थांनी. ज्या पृथ्वी तलावर तुझा जन्म आहे ती पृथ्वी कुठली आहे, काय आहे? तर पृथ्वी ही मृत्यूभूमी आहे. ज्यांचं ज्यांचा पृथ्वीवर जन्म होतो त्याला एक ना एक दिवस ती पृथ्वी सोडावी लागते. हा नियम आहे त्या ईश्वराचा. हे समर्थांनी लिहून ठेवलेलं आहे मनाच्या श्लोकमध्ये आणि हे मनाला बोध दिलेलं आहे. कारण मनाला काय वाटतं? मनाला काय वाटतं बघा, मनाला असं वाटतं मी खूप खूप ही पृथ्वी म्हणजे सगळं माझं आहे, मी मी या पृथ्वीचा राजा आहे असं मनाला वाटतं. मग मी कसं पण वागेल, कसं पण राहेल, कोणाला पण त्रास देणार, कोणाला पण काय करणार असं मनाला वाटतं. पण मनाला रोखून ठेवलंय समर्थांनी की हे मना, तू जेव्हा पृथ्वी तलावर जन्म घेशील ना तेव्हा ही पृथ्वी तळ कुठली आहे? मृत्यूभूमी आहे, हे विसरू नकोस. हे सत्य आहे. जिता बोलती सर्व ही जीव मी मी, त्याला काय वाटतं? जिथे जाईल तिथे बोलतो माझं आहे, मी आहे, मी मी. जिथे जाईल तिथं काय बोलतो? मी आहे. मीला मी फो मोठेपणा देतो. पण नाही, या पृथ्वी तलावर जेव्हा तुझा जन्म होतो ना तेव्हा त्या ईश्वराच्या आज्ञेने होतो. ईश्वराच्या आज्ञेने जन्म होतो. हे तुझ्या आणि माझ्या बोलण्यावरून जन्म होत नाही. जेव्हा मी मी बोलशील ना तेव्हा तुला कधी मोक्ष मिळणार नाही. समर्थ सांगतात, कधी तू मोकळा होणार नाही, कधी ईश्वराचं ध्यान करणार नाही. जेव्हा मी सोडशील ना तरच तू ईश्वराच्या चरणी जाशील, तरच तू ईश्वराला नतमस्तक होशील सांगतात. पण आपण देवळात कशासाठी जातो हो? आपल्याला काही ना काही अडचणी निर्माण होतात, काही ना काही दुःख येतात, म्हणून आपण देवळामध्ये जातो. देवळामध्ये काय मागायला जातो? सगळं सुख मागायला जातो.
पण तिथे तिथे काय मग काय करतो आपण? आपल्याला माहिती पडतो की आपण आपण काय बोलतो, मी देवळात जातो, मी देवळात जातो, पण नाही. जेव्हा जेव्हा प्रत्येक देहाला दुःख होते ना, प्रत्येक देहाला कुठे ना कुठेतरी अडचणी निर्माण होते ना, तेव्हा आतूनच त्या देहाला बोध दिला जाते, अरे तू मंदिरात ये. मग सांगा, तो देह मंदिरात जातो का? तर नाही. देह कधी मंदिरात जात नाही. म्हणजे मीपणा बोलतो ना आपण, मी मंदिरात गेले, नाही नाही, मी मंदिरात नाही जात. आतमध्ये त्या ईश्वराने आतून मला बोलवलंय कुठं? मंदिरामध्ये. तो म्हणते तू मंदिरात ये माझ्या दर्शनाला. म्हणून हा देह त्या मंदिरामध्ये ईश्वराच्या दर्शनाला जातो. कारण त्या देहाला जर आतून म्हटलंय तू मंदिरात ये दर्शनाला, म्हणजे आतमध्ये देव आहे, हे मनाला कळत नाही. मनाला कळतं का? नाही कळत. तुझ्या अंतरी म्हणजे माझ्या अंतरी भगवंत आहे, माझ्या अंतरी जर वेध लागतात की मला मंदिरात जायचं आहे, ईश्वराच्या चरणी जायचं आहे, ईश्वराचं दर्शन घ्यायचं आहे, तर माझ्या पिंडामध्ये ते उभं राहतं, माझ्या हृदयामध्ये ते उभं राहतं, म्हणजे मा हा भगवंत, तो मंदिरातला भगवंत माझ्या हृदयात आहे, हे हे मनाला कळत नाही. पण तो मंदिरात जातो तरी पण त्याचा मीपणा जात नाही. म्हणतो मी मंदिरात गेलो असं म्हणतोय, नाही नाही मी मंदिरात गेलो, मी मंदिरातून जाऊन आलो असं म्हणतो, तर नाही, चुकीची गोष्ट आहे. कारण तुला आतमध्ये जेव्हा बोध देतो ना, तेव्हा तो ईश्वरच तुला खेचत खेचत मंदिरात आणतो. स्वतःहून मनुष्य कधी मंदिरात जात नाही, स्वतःहून कधी मनुष्य म-, परमार्थ करत नाही, त्याला खेचत आणतो तो ईश्वर आणतो. मग सांगा, करता करता कोण आहे पिंडातला? या मनुष्य देहामधला करता कोण आहे? तर ईश्वर आहे, मी नाही. मी असेल तर तो चौऱ्याऐंशी लक्षामध्ये राहणार. म्हणून समर्थ म्हणतात, जिता बोलती सर्व ही जीव मी मी. जिथे जाईल तिथं बोलत असते की मी मी, तर मी मी बोलू नकोस. जिथं जायचं आहे ना, बघा मनाला वाटेल तिथं जातो कुठे सगळीकडे, पण तो मन नाही. कारण का ते सगळे सगळे विचार असतात. का तेवढे विचार असतात? मनाच कळ मनाकडे एवढे विचार का येतात? कारण मन हा मनुष्य, मनुष्यामध्ये तो मन आहे, आत्मा आहे आणि मन आहे. आत्मा म्हणजे जो काही चांगलं करतो, फक्त भगवंतच राहतो आणि भगवंताची जेवढ्या म्हणजे आतून बोध होतात त्याप्रमाणे राहतो, तेव्हा तो अंतरात्माचा ऐकतो. पण जेव्हा भगवंताच्या इच्छा विरुद्ध जातो तेव्हा तो कधी अंतरात्म्याचा नाही ऐकत, तर मनाचा ऐकतो. म्हणून तो मी मी पण करत असतो.
पण भगवंत म्हणतो मी हा सोडून दे, जिकडे जाशील तिथे बोलू नकोस की मी सर्वही जीव मी मी सगळे जीव हे मीच आहे हे नको. पण समर्थ काय म्हणतात, सगळ्या जीवामध्ये मी वास करतो. कोण वास करणार आहे? तर ईश्वर आहे, भगवंत आहे. तो सगळ्या जीवामध्ये वास करतो. का करतो वास? कारण त्या मनुष्याला इकडून तिकडून हलायचं असतं, इकडून तिकडून जायचं असतं. मग इकडून तिकडून जाण्यासाठी ईश्वरच कार्य करेल ना, मनुष्य कार्य करेल का? तर नाही करू शकत. ईश्वरच कार्य करेल. म्हणून ईश्वरा ईश्वर त्याच्या अंश रूपामध्ये आंतरिक काम करतो. आणि किती पण शंभर किलोचा जरी मनुष्य असेल तरी तो ईश्वर बघा टणकन त्या मनुष्याला इकडून तिकडून नेत असतो. म्हणून त्या मनुष्याने कधी गर्व करू नये. म्हणून समर्थांनी सांगितले अगोदरच की ज्या पृथ्वीवर तू आहेस ती पृथ्वी कोण आहे? मृत्यूभूमी आहे. चिरंजीव आहे सर्व ही मानिताती. म्हणजे जे जे चिरंजीव आहेत बघा, जे पृथ्वी तलावर चिरंजीव आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ही पृथ्वी काय कुठली आहे, मृत्यूभूमी आहे. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. अकस्मात सांडून या सर्व जाती. बघा, जेव्हा मनुष्य मी मीपणा करतो, माझं सगळं माझं सगळं माझं सगळं, आणि तोच मनुष्य जेव्हा अचानक जातो, आपण बोलतो अरे काय झालं, नाही नाही ना हार्ट अटॅक आलं, लगेच हो एक मिनिटात जातो. बघा, जेवढं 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 त्याने काही हे केलेलं असतं ते तिथंच ठेवून पृथ्वीवरच ठेवतो, जिथे राहतो तिथेच ठेवतो, पण त्याला पहिला स्मशानात घेऊन जातात. विचार करा, अकस्मात, वेळ नाही लागत. म्हणून समर्थ म्हणतात की मीपणा सांड. म्हणून समर्थांनी अगोदरच सत्य सांगितलं. बारे मना, तुझा जन्म कुठे झालाय तू बघ जरा डोळ्यांनी बघ, तू कुठे आहे उभा आहेस? तो बोलतोय मी घरात आहे. अरे घर म्हणजे काय, घर कुठे आहे तुझा? तर म्हणते आमच्या गावात आहे. मग गाव कुठे आहे? तर म्हणते आमच्या जिल्ह्यात आहे. जिल्हा कुठे आहे? तर म्हणते आमच्या राज्यात आहे. राज्य कुठे आहे? म्हणते आमच्या देशात आहे. मग देश कुठे आहे सांगा? पृथ्वीवरच आहे ना. म्हणजे तुझा घर पृथ्वीवरच आहे, म्हणजे तू कुठे आहेस? पृथ्वीवरच आहे. म्हणजे ही पृथ्वी काय आहे? मृत्यूभूमी आहे. ज्याचा ज्याचा जन्म होईल, मग कोणाचा पण जन्म होऊ दे, पक्षाचा होऊ दे, इतर सगळे प्राण्यांचा होऊ दे, तरी पण त्यांना मृत्यू आहेच. म्हणून मनाला सांगितले समर्थाने की किती पण मी मी करू नकोस, कुठे पण जाऊन मी मीपणा करू नकोस.
कुठे पण जाऊन मी मीपणा करू नकोस. नक्कीच मीपणा काढून टाक. बघा, ज्यांनी ज्यांनी मीपणा काढलं त्यांनी त्यांनी काय काय पद हासिल केलं. पद म्हणजे हे नाही हं, पंतप्रधान, सी एम हे नाही, तर काय पद, वाल्मिकी. बघा, मीपणा टाकलं, बारा हजार वर्ष तपश्चर्या केली, रामायण काव्य लिहिलं त्यांनी आणि रामाला, श्रीरामाला तसंच जन्म घ्यावा लागलं. आणि पहिला जो मंत्र दिला तो रामा राम म्हणून मंत्र दिला त्याला. पण हा मंत्र कोणी दिला तर प्रत्यक्षात नारद मुनीने दिला. पण हाच मंत्र ज्या वेळेस कुठला युग नव्हता, ज्या वेळेस काय फक्त राक्षस आणि देव होते आणि त्यांच्यामध्ये काय झालं, ते पूर्ण समुद्रातून अमृत काढायचं होतं. अमृत काढता काढता पहिला हलाहल आलं. तो हलाहल असं होतं की सगळे पशुपक्षी मेले असते. जर तो हलाहल तसाच राहिला असता तर नसते देव जगले, नसते राक्षस जगले, सगळं मेलं असतं, काहीच राहिलं नसतं जिवंत. पण तो हलाहल एका महाविष्णूच्या आज्ञेने कोणी पिलं? शिवाने पिलं. मग ते हलाहल शिवाने पिलं, कंठामध्ये गेलं, शिवाला बेचैन झालं, आता हे काय कर, कसं पचवू, हलाहल आतमध्ये कसं पचवणार. म्हणून रामाचं नाव घेतलं, मुखातून राम म्हणून म्हटलं. राम हा महाविष्णूचंच नाव आहे. हा नाव जपलं आणि ह्या नावाने कलियुगामध्ये, म्हणजे सॉरी ह्या कलियुगाने त्रेतायुगामध्ये श्रीराम जन्माला आला. आणि तो मंत्र प्रथम कोणी जपलं तर शंकराने जपलं, शिवाने जपलं. आणि त्या नावाने एवढी शांतता माही वाटली त्यांना, त्यांना त्यांच्या परेमध्ये, त्यांच्या कंठामध्ये की खूपच शांतता वाटली, की जसं काय ते हिम आहे असं वाटलं, हिमालयासारखी शांतता वाटली, बर्फासारखी शांतता वाटली त्या नावाने. बघा काय नाव आहे हा श्रीरामाचं. म्हणून त्या शिवाने सुद्धा मीपणा ठेवलं नाही. हं? त्या ईश्वराच्याच नावाने तो हलहल पचवला आतमध्ये. नाही तर तो हलहल असता तर कुठलाही मनुष्य काही देव पण जगले नसते. अशी त्या हलहलाची ही हो, म्हणजे असा तो हलहल होता. म्हणून सम सांगितलंय की पृथ्वी तलावर ज्याचा ज्याचा जन्म आहे आणि पृथ्वी ही मृत्यूभूमीच आहे, हे मृत्यूभूमी म्हणून घोषित केलेलं आहे अगोदरच. म्हणून समर्थ म्हणतात की पृथ्वी ही मृत्यूभूमी आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याला म्हणतात, प्रत्येक मनुष्याच्या मनाला म्हणतात, मनाला संबोधतात की सत्य आहे, सत्य स्वीकार.
आणि ईश्वराशी शरण जायाचा अर्थ असाच होतो ना. पृथ्वी मृत्यूभूमी आहे हे तुला माहीत असायला पाहिजे, हे सत्य आहे. जर या मृत्यूभूमीत किती पण ईश्वराशी शरण गेलास तरी मृत्यूला कधी टाळता येत नाही, पण ईश्वराच्या चरणी गेला तर तू हसत हसत मृत्यूला बोलवशील ना, असं सांगितलं. हसत हसत तुला जेव्हा जायची म्हणजे तुझं जेव्हा तू म्हणजे जेवढं जेवढं तू करणार आणि तुझं संपलं करण्याचं वय की तू हसत त्या मृत्यूला बोलव बोलवणार. ह्याच्याकरता ती आठवण करून देतात समर्थ प्रत्येक मनुष्याला.